नमस्कार, श्री स्वामी samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तर बघा, बघता बघता shravanmaas संपत देखील आलेला आहे. फक्त आणि फक्त 2 श्रावण सोमवार राहिलेले आहेत आणि याच दरम्यान भरपूर जणांनी अजूनसुद्धा काही सेवा केलेल्या नसतील किंवा भगवान शंकराची उपासना सेवा केलेली नसेल, rudrabhishek केलेला नसेल तर नक्कीच ह्या सोमवारी म्हणजेच श्रावणातल्या तिसऱ्या सोमवारी तुम्हाला सेवा करायची आहे. तर सेवा कोणकोणत्या करायच्या आहेत त्यानंतरनं बघा आपल्याला ह्या सोमवारी शिवमूठ कोणती आलेली आहे तर त्या सर्वबद्दल माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ नक्की कंटिन्यू करा. तर बघा, ह्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवमुठी मूग आलेले आहे आणि अख्खेले मूग, हिरवे मूग आपल्याला अर्पण करायचे आहेत भगवान म्हणजे भगवान शिवांवरती, शिवलिंगावरती. तर बघा, या दरम्यान भरपूर ताईंनी दादांनी अजूनसुद्धा काही सेवा केलेली नसेल तरीसुद्धा तुम्ही ह्या दरम्यान म्हणजेच ह्या सोमवारी तुम्ही सेवा करू शकता भगवान शंकराची. त्यानंतर बघा, तुम्ही अजूनसुद्धा शिवलीला अमृताचा म्हणजे पारायण केलं नसेल तरीसुद्धा तुम्ही या दरम्यान हे पारायण करू शकता सोमवारपासून. तर बघा, ह्या महिन्यामध्ये जर तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायचं असेल तर ते सुद्धा डिटेलवार माहिती मी खाली लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथं जाऊनसुद्धा तुम्ही गुरुचरित्र पारायण श्रावण मासामध्ये कसं करावं तर ते सुद्धा नक्कीच बघू शकता. आणि बघा, ह्या दरम्यान आपल्याला श्रावण मासामध्ये भगवान शिवांच्या उपासनेला तेवढंच खूप महत्त्व आहे, कारण ते साम सदाशिव आहेत आणि खरंच ते एवढे भोले आहेत की आपण त्यांना हाक जरी मारली किंवा त्यांची सेवा जरी केली तरी ते नक्कीच आपल्याला धावून येणारे आहेत. भगवान विष्णू जगाचे पालन करते आहेत, तर भगवान शंकर हे आपल्याला मोक्ष देण्याचे काम करतात, अंतिम सत्य असणारा मृत्यू देण्याचे काम करत असतात. तर बघा, या दरम्यान श्रावण मासामध्ये तुम्ही सोमवारी किंवा इथून पुढे जेवढा shravanmaas राहिलेला असेल तर त्या दरम्यान तुम्ही भगवान शिवांची उपासना सेवा करू शकता. रोज जर तुम्हाला अभिषेक करणं शक्य असेल तर नक्कीच तुम्हाला भगवान शिव म्हणजे शिवांच्या शिवलिंगावरती अभिषेक करायचा आहे. मग तुम्ही शिव महिम स्तोत्र म्हणत अभिषेक करू शकता. त्यानंतर rudrabhishek केला तर तुम्हाला खरंच खूप म्हणजे खूप प्रभावशाली ठरेल. कारण जर तुमच्या घरात एखादी व्यक्ती वारंवार आजारी पडत असेल किंवा एखादी व्यक्ती म्हणजे आजारी आहे तर त्या व्यक्तीसाठी जर तुम्ही rudrabhishek करत असाल तर तिच्या आरोग्यामध्ये सुधारणा बघायला दिसेल तुम्हाला. त्यानंतरला बघा, जर तुम्हाला काही म्हणजे काहीच करणं शक्य नसेल तर राहिलेला shravanmaas ह्या दरम्यान रोज तुम्हाला भगवान शिवांच्या म्हणजे शिवलिंगावरती तुम्हाला एक काम करायचं आहे, ते म्हणजे तुम्ही दुधाने किंवा पाण्याने सुद्धा अभिषेक करू शकता. एक माळ जर तुम्ही महामृत्युंजय मंत्राची जरी केली तरीसुद्धा तुम्हाला म्हणजे rudra अभिषेक केलेल्याचं पुण्य भेटत असतं. त्यानंतर न शिव लीलामृत ग्रंथाचं जर पारायण करणं शक्य नसेल तर तुम्ही इथून पुढचे जे काही 2 सोमवार आहेत किंवा इथून पुढे जे काही shravanmaas राहिलेला आहे तर रोज जरी तुम्ही शिवलीलामृत ग्रंथाचा 11वा अध्याय जर पठण केला तरीसुद्धा तुम्हाला rudrabhishek केलेल्याचं पुण्यफळ भेटणार आहे. तर नक्कीच ह्या सेवा करायला विसरू नका. त्यानंतर नवनाथ ग्रंथाचं पारायण ज्यांना करायचं असेल तर ते सुद्धा इथून पुढे तुम्ही करू शकता. फक्त एवढंच की अमावस्या येत असेल तर तिथं तुम्हाला उद्यापन करता येणार नाही आहे. त्याच्या आत अमावस्येच्या आत तुम्हाला जे काही पारायणं करायचे असतील तर ते तुम्हाला करायचे आहेत. त्यानंतर बघा, जर काही कारणाने किंवा काही अडचणी आल्या असतील तरीसुद्धा shravanmaas संपून गेला, बघा अमावस्येच्या दरम्यान तुमचा दुसरा, तिसरा किंवा चौथा, पाचवा दिवस जरी येत असेल पारायणाचा तरी काहीच हरकत नाही आहे, पण त्याच्यानंतर तुम्ही उद्यापन करू शकता. फक्त अमावस्येच्या दिवशी तुम्हाला उद्यापन करता येणार नाही आहे. मग ते कोणतेही पारायण असू देत किंवा सेवा असू देत तरीसुद्धा तुम्हाला उद्यापन अमावस्येच्या दिवशी करता येत नाही. त्यानंतर ना बघा, ह्या श्रावण सोमवारी आपल्याला शिवमोठ ही मूग असणार आहेत. अख्खेले मूग म्हणजेच हिरवे मूग तुम्हाला अर्पण करायचे आहेत. जे तुम्हाला सांगितलं आहे की शिवमोठ वाहताना जो मंत्र म्हणायचा असतो तर तो सुद्धा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतरला आपल्याला सेवासुद्धा करायची आहे आणि जी शिवमुठीची कहाणी आहे तर तीसुद्धा आपल्याला वाचन करायचे आहे. जर नाही शक्य होत तरी तुम्हाला श्रवण तरी तुम्ही करायचे आहे, ऐकायचे आहे ह्या श्रावण सोमवारी, कारण त्या कहाणीचं सुद्धा तेवढंच महत्त्व सांगितलेलं आहे. आणि बघा, ह्या महिन्यामध्ये श्रावण मासामध्ये जर तुम्ही अजूनसुद्धा सत्यनारायण केलेला नसेल तरीसुद्धा तुम्ही ह्या दरम्यान सत्यनारायण करू शकता. श्रावणातला प्रत्येक ना प्रत्येक दिवस हा तेवढाच पवित्र मानला गेलेला आहे. त्यामुळे तुम्ही ह्या श्रावण मासामध्ये कोणत्याही दिवसाला जरी सुरुवात केली तरीसुद्धा काहीच हरकत नाही आहे. त्यामुळे नक्कीच तीसुद्धा सेवा तुम्ही या दरम्यान करू शकता श्रावण मासामध्ये. त्यानंतर ना बघा, भगवान शिवांची जे काही 108 नावं आहे, शिव अष्टोत्तर नामावली, तर ते सुद्धा तुम्हाला एक एक बेलपान शिवांवरती शिवलिंगावरती अर्पण करत 108 नामावली म्हणायची आहे.
शिव अष्टोत्तर नामावली ते सुद्धा तुम्हाला पठण करायचं आहे. शिवस्तुती तुम्हाला पठण करायची आहे. आणि त्यानंतर येतं की शिवगायत्री मंत्र, तर ते सुद्धा तुम्हाला या दरम्यान जास्तीत जास्त पठण करायचं आहे. ज्या घरात आणि बघा श्रावण मासामध्ये भगवान शिवांची शंकरांची ज्या घरात खूप मोठ्या प्रमाणात सेवा केली जाते तर त्यांच्यावरती अखंड म्हणजे भगवान शंकरांचा आशीर्वाद राहत असतो. त्याला म्हणजे अकाल मृत्यू येत नाही किंवा जे काही व्याधींनी तो ग्रस्त झालेला असेल तर तो व्याधी नक्कीच दूर करण्याचं काम भगवान शिव हे करत असतात, मोक्ष देण्याचं काम ते करत असतात. त्यामुळे या दरम्यान तुम्ही नक्कीच ह्या सर्व काही सेवा करायच्या आहेत. आणि बघा कोणी कोणी असं सुद्धा करतं की बघा श्रावण सोमवार आलेला आहे, मूग आलेले आहेत, तर मुगाची डाळ, मूग नाही आहेत म्हणून डाळ अर्पण करणं तर ते चुकीचं आहे. अख्खेच मूग तुम्हाला हे करायचे आहेत, अर्पण करायचे आहेत. आणि जे काही सेवा बघा नवनाथ ग्रंथाचं तुम्ही पारायण करू शकता, गुरुचरित्राचं पारायण करू शकता, शिवलीलामृताचं तुम्हाला या दरम्यान पारायण करू शकता. त्यानंतर बघा सत्यनारायणसुद्धा तुम्हाला या दरम्यान करायचं आहे. ज्यांनी काही म्हणजे काहीच अजूनपर्यंत सेवा केलेल्या नसतील तर त्यांनी नक्कीच या दरम्यान ह्या 15 दिवसामध्ये तुम्ही भगवान शिवांच्या किंवा ज्या श्रावण मासातल्या सेवा असतील तर त्या तुम्ही आवर्जून आवर्जून करायच्या आहेत. ज्या लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा असतील तर ते सुद्धा तुम्हाला या दरम्यान करायच्या आहेत. तर नक्की म्हणजे नक्कीच ह्या सर्व काही सेवा करण्याचा प्रयत्न करा. जे काही लिंक असतील प्रत्येक पारायणाच्या तर ते मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, तर तिथं जाऊनसुद्धा तुम्ही डिटेलवर माहिती बघू शकता. तर आतापुरतं एवढेच झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवरती नवीन असेल तर असंच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.